Tarun Bharat trust संचलित ज्ञान प्रबोधन मंदिर या शाळेमध्ये बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी प्रबोधन दिवाळी धमाका हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मागील तेरा वर्षांपासून हा उपक्रम सातत्याने राबवला जात आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेतला. या वर्षीच्या प्रबोधन दिवाळी धमाकामध्ये एकूण दहा स्टॉल्स उभारण्यात आले होते. या स्टॉल्समध्ये खाद्यपदार्थ, दिवे, पणत्या, आकाशकंदील यासह विविध वस्तू विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केल्या होत्या. याशिवाय इतर उपयुक्त व आकर्षक स्टॉल्सही लावण्यात आले होते. या स्टॉल्सना पालकांनीही मोठ्या संख्येने भेट दिली. मुलांना उद्योजकीय कौशल्ये आणि वस्तूंची माहिती मिळावी, त्यातून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, हेच या उपक्रमामागचे उद्दिष्ट आहे. तरुण भारत न्यूजशी बोलताना ज्ञान प्रबोधन मंदिरच्या मुख्याध्यापिका मंजिरी रानडे म्हणाल्या की दिवाळी धमाका या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना वर्गाच्या चौकटीबाहेर जाऊन अनुभवात्मक शिक्षण घेता येते. आयुष्यात आवश्यक असलेल्या कौशल्यांचा विकास अशा उपक्रमांद्वारे शक्य होतो. त्यामुळे आम्ही हा उपक्रम विद्यार्थ्यांकडून साकार करून घेतो. हे सर्व उपक्रम आमचे चेअरमन डॉक्टर किरण ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली राबवले जातात.
गेली तेरा वर्ष ज्ञानप्रबोधन मंदिर या शाळेमध्ये मॅनेजमेंटच्या सहकार्याने विद्यार्थ्यांसाठी म्हणून प्रबोधन दिवाळी धमाका ही ॲक्टिव्हिटी घेतली जाते आणि दरवर्षी मुलं खूप उत्साहाने यात भाग घेतात. पालक आम्हाला खूप त्यांचा ॲक्टिव्ह सहभाग द the दाखवतात आणि मुलांना प्रोत्साहन देतात. तर याच्यात सर्व शिक्षिका, शिक्षक आणि सगळा म्हणजे स्टाफ इन्व्हॉल्व असतो. मुलांना मग ते मार्गदर्शन करतात आणि मुलं आणि शिक्षक मिळून हा वेगवेगळे स्टॉल्स ठेवतात. यंदा देखील दहा स्टॉल्स आहेत. ह्याच्यात खाद्यपदार्थ आहेत, मुलांनी स्वतः बनवलेली शुभेच्छापत्र, पणत्या, आकाशकंदील हा दिवाळीसाठीचा म्हणून स्टॉल आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आहेत, शिवाय खेळांचे स्टॉल्स आहेत. आमच्याकडे अटल लॅब आहे, तर अटल लॅबतर्फे सायन्स रिलेटेड खेळ मुलांनी एका स्टॉलमध्ये दाख ठेवलेत. शिवाय होम सायन्स एक विषय आहे, त्यामुळे होम सायन्सतर्फे ह्यावेळी एक विशेष स्टॉल आहे. तर असे जवळजवळ दहा ते बारा स्टॉल्स आमच्याकडे आहेत आणि दिवसभर सर्व पालक या स्टॉल्सना भेट देतात आणि त्यामुळे सगळ्यांचं प्रोत्साहन त्यांना मिळतं आणि खूप ऊर्जेने ते ह्या स्टॉल्समध्ये मुलं त्यांचा सहभाग दाखवतात. आणि या स्टॉल्समुळे किंवा या दिवाळी धमाका या ॲक्टिव्हिटीमुळे मुलं खूप वेगवेगळी कौशल्य शिकतात जी पुस्तकात शिकली जात नाहीत. जे आपण चार वर्गांमध्ये, चार भिंतीच्या वर्गात शिकतो त्याच्या पलीकडे, पुस्तकांच्या पलीकडे त्यांना खरी कौशल्य जी जीवनावश्यक आहेत ती या अशा उपक्रमातनं मिळतात. तर या उद्देशाने हा ही ॲक्टिव्हिटी आम्ही सुरू केली. आणि विशेष म्हणजे या स्टॉल्समधनं जो काही थोडाफार त्यांना नफा होईल तर तो आपण समाजाप्रती देणं लागतो ही भावना ठेवून तर काही विद्यार्थ्यांना, शिक्षकांना घेऊन आम्ही ज्या गरजू संस्था आहेत किंवा काही काही ठिकाणी खूप गरज असते की काही कोणीतरी फंडिंग देईल, थोडी मदत, तर या मुलांच्याकडनं तो खारीचा वाटा म्हणून आम्ही अशा संस्थांना जिथं चांगलं काम सुरू आहे, खरं त्यांना मदत मिळत नाही, तर अशा ठिकाणी आम्ही ती मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून मुलांना देखील समाजाप्रती त्यांची जी एक जबाबदारी आहे तर त्याचं त्यांना थोडंसं शिकवण या उपक्रमाद्वारे मिळते. तर ह्या सर्वांमध्ये आमचे चेअरमन सर किरण ठाकूर सर, आमचे मॅनेजमेंट आणि सर्व शिक्षक या सगळ्यांचा खूप चांगला सहभाग आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी खूप चांगल्या रीतीने हा उपक्रम राबवू शकतो. धन्यवाद.
ज्ञान प्रबोधन मंदिरचे गोविंद विलिंग यांनी सांगितले की या सर्व स्टॉल्समधून मिळणारे मानधन आम्ही सामाजिक कार्यासाठी वापरतो. बेळगाव शहरातील गरजू संस्थांना हे मानधन दिलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सहभागातून समाजासाठी एक खारीचा वाटा दिला जातो, हे विशेष.
आमचा दिवाळी धमाका एकच वैशिष्ट्य आहे, मुलं स्वतः गोष्टी बनवतात आणखी त्या गोष्टी दिवाळीच्या अगोदर लोकांना विकतात. पॉटरी, मेणबत्त्या बनव बनवणं, आणखी ह्या ज्या मेणबत्त्या आहेत ह्या स्पेशल मेणबत्त्या आहेत, म्हणजे पॉल्युशन जास्त होत नाही ह्या कॅन्डल्सने, ह्या मेणबत्त्याने. त्याच्यानंतर तऱ्हेतऱ्हेचे खाण्याचे पदार्थ बनवतात, थोडे ते इथेच विकतात फास्ट फूड, आणखी थोडे घरी पॅकेट्स पण लोक घेऊन जातात. पणत्या ह्या हे पण पुष्कळ आई वडील येतात आणखी दिवाळीचं घेऊन जातात. कंदील बनवतात, आकाशदिवे बनवतात आणि त्याच्याने पुष्कळ काय चेंजेस जे आहेत हे मुलामध्ये होतात. एक छोटीशी गोष्ट अशी आहे, तऱ्हेतऱ्हेचे जेवण बनवलं जातं. त्या जेवणामध्ये ही मुलं केटरिंग कसं करायचं, लोकांना कसं खेचायचं, आणखी आपल्या स्टॉलमध्ये कसं पैसे जास्त मिळवायचे, ही आयडियाज त्यांना येतात. मग ह्या पैशाचं आम्ही काय करतो? हे पैसे आम्ही चॅरिटेबल ऑर्गनायझेशन्सना देतो. ब्लाइंड स्कूल म्हणा, ह्या गो ह्या ठिकाणी आम्ही हे पैसे देतो. आणखी प्रत्येक वर्षी ही मुलं जाऊन देतात, आणखी त्यांना पण फार खुशी होते की त्यांचे जे पैसे मिळालेले आहेत ते एका चांगल्या कारणासाठी वापरले जातात.
हां, नमस्कार.
आज माझा मुलगा युग थर्ड एमध्ये आहे ज्ञानप्रबोधन शाळेत आणि आज आम्ही ह्या दिमा दिवाळी धमाक्या एक्झिबिशनला आलेलो आहे. आम्ही लास्ट चार वर्षापासून येतो आहे ह्या दिवाळी धमाक्याला आणि आम्हाला हे कॉन्सेप्ट खूप आवडतं आहे. का म्हटलं तर ह्याच्यामुळे पोरं एंटरप्रेन्युअरशिप, त्यांना ते एफर्ट्स कळतात की दिवाळी धमाका स्टॉल चालवायला किती एफर्ट्स जातात, त्याच्यात काय स्किल्स लागतात, मार्केटिंग, प्रेझेंटेशन, हे सगळे स्किल्स त्यांना शिकायला मिळतात आणि हेच त्यांना फ्युचर एकदा ते जसे जसे ते मोठे व्हायला लागतील ते स्किल्स त्यांना उपयोगी पडणार आणि त्याचं इम्पॉर्टन्स कळणार. सो हे जे एंटायर कॉन्सेप्ट आहे आम्हाला खूप आवडते आणि आम्ही दरवर्षी पोरांना सपोर्ट करायला येतो.